महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये शरद पवार साहेबांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. गेल्या 50 वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि एकूण देशाच्या राजकारणामध्ये शरद पवार साहेब सक्रिय आहेत आपल्याला दिसून येते. नेमकी पवार साहेबांचं राजकारण काय आहे, त्यांच्या नेमक्या भूमिका काय आहेत, आरक्षणविषयी काय भूमिका आहे किंवा त्यांनी घेतलेल्या वेळोवेळी ज्या भूमिका आहेत त्या भूमिकांचा अभ्यास या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. परंतु त्यासोबतच नव्याने येणाऱ्या निवडणुकीमध्ये नव्याने कोणते समीकरण ते मांडणार आहेत, याआधी त्यांनी कोणते समीकरण मांडले होते, या सर्व राजकारणाचा अभ्यास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय, परवाला आपण एक व्हिडिओ बनवला होता की मराठा आरक्षणावरती शरद पवार साहेब अखेर बोलले, परंतु त्याची जास्त मीडियात चर्चा झालेली नाही. आणि त्यानंतर मात्र आपण पाहतोय की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शरद पवार साहेबांनी जे काही नवे नवे समीकरण लावण्याचा विचार केला आहे, ते नवे नवे समीकरण खरंच येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यशस्वी होणार आहेत का, हा देखील प्रश्न आपल्या सर्वांसमोर आहे. शरद पवार साहेब हे महाराष्ट्रातील मराठा राजकारणी म्हणून आणि एक खंबीर असे नेते म्हणून आपण त्यांच्याकडे पाहत असतो. आणि मग पवार साहेबांची जी काही राजकीय खेळी आहे, पवार साहेबांचे काही राजकारण आहे, ते राजकारण गेल्या 50 वर्षामध्ये महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आणि मग हे महाराष्ट्रानं नेमकं राजकारण कोणतं पाहिलं, काय होतं त्यांचं राजकारण? आपण पाहतोय सुरुवातीला शरद पवार साहेबांनी जो काही विषय आहे तो नामांतराचा विषय त्यांनी कसा हाताळला होता. 16 वर्ष नामांतराचं आंदोलन सुरू होतं महाराष्ट्रामध्ये आणि तेव्हा कुठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्यात आलं आणि याच्यामध्ये देखील शरद पवार साहेबांची भूमिका ही महत्त्वाची होती. विरोधकांनी त्यांच्यावर अनेक आरोप केले आणि समर्थकांनी त्यांचे समर्थन देखील केले आणि तेव्हापासून पवार साहेबांच्या नावासमोर पुरोगामी नेते म्हणून लावले जातं. परंतु खरंच पवार साहेब पुरोगामी आहेत का, हा देखील प्रश्न इथे सोशल मीडियावरती लोक विचारत आहेत. आणि मग पुरोगामी शरद पवार साहेब आहेत तर नामांतराचं आंदोलन इतके वर्ष का चिघळं ठेवावं लागलं, हा देखील प्रश्न पुरोगामी असलेल्या शरद पवार साहेबांच्या नावाला विचारला जातो. आणि दुसरीकडे आपण जेव्हा पाहतोय की पवार साहेबांचा जो काही राष्ट्रवादी पक्ष आहे, त्यांनी हा राष्ट्रवादी पक्ष निर्माण केला आणि हा निर्माण करत असताना 1999ला त्यांनी भूमिका घेतलेली होती की सोनिया गांधी ह्या विदेशी आहेत म्हणून आम्ही काँग्रेस सोबत नाही, तर काँग्रेसमधून फुटून ते बाहेर पडले आणि त्यांनी नव्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला. आणि त्यानंतरच त्यांचं जे राजकारण आहे ते महाराष्ट्रामध्ये राजकारण त्यांचं सक्रिय होताना आपण बघतो. 1999च्या नंतर खरं तर शरद पवार साहेबांचं राजकारण हे अभ्यासासारखं असणार आहे, कारण त्याआधी नामांतराचा एक टप्पा होऊन गेलेला होता, त्याच्या आधी त्यांनी अनेक निर्णय त्यांनी घेतलेले होते. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर मात्र पवार साहेबांचं राजकारण हे कुठेतरी जातीच्या भोवती फिरतंय का, हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. खरं तर महाराष्ट्राचं नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये जात ही सक्रिय आहे हे आपण नाकारू शकत नाही, परंतु त्यातल्या त्या स्वतःला पुरोगामी समजणारे आणि पुरोगामी म्हणून घेणारे शरद पवार साहेब यांचं राजकारण खरंच पुरोगामी आहे का, हा पहिला प्रश्न आपल्या समोर पडतो. खरं तर आपण पाहतोय मराठा संघटना त्यांनी ज्या पद्धतीने उभ्या केल्या, अनेक लोकांचे असे आरोप आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि एकूणच लोकांच्या माध्यमातून हे आरोप होत असतात की पवार साहेबांनी ज्या काही महाराष्ट्रामध्ये पुरोगामी संघटना होत्या या सर्व संघटनांच्या पाठीमागे शरद पवार साहेबांचा हात होता. आता खरंच हा प्रश्न आहे की त्यांचा हात होता का, परंतु आपण पाहतोय की या संघटनांच्या पुढच्या ज्या काही भूमिका होत्या त्या पुढच्या भूमिका ह्या पूर्णतः राष्ट्रवादी काँग्रेसच्या अवतीभोवती फिरणाऱ्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसला पूरक असं राजकारण करणाऱ्या भूमिका असलेल्या आपल्याला दिसून येतात. आणि मग पहिल्यांदा आपण पाहतोय की ह्या संघटना नेमक्या कोणत्या होत्या. महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेड असेल किंवा मराठा सेवा संघ असेल, छावा असेल किंवा इतर बऱ्याच स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड असेल, अशा विविध संघटनांचं जे काही पुरोगामित्व आहे ते महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आणि खरं तर महाराष्ट्रातल्या ज्या काही दलित आणि मराठा दंगली ज्या आधी होत होत्या, जे काही तेढ निर्माण होतं, खरं तर या संघटनांच्या माध्यमातून ते कमी अधिक का होईना हे प्रमाण कमी झाल्याचं आपण नाकारू शकत नाही, परंतु या संघटनांच्या पाठीमागे पवार साहेबांचा हात होता असं देखील लोकांचं मत आहे. आणि मग ह्या ज्या भूमिका आहे, एकीकडे पुरोगामित्वाची भूमिका घ्यायची आणि दुसरीकडे मात्र आपण पुरोगामी नसलेल्या कुठल्या तरी एखाद्या व्यवस्थेला समर्थन करायचं, ह्या भूमिका त्यांच्या डळमळीत होत्या आणि त्यांच्या भूमिका ह्या कधीच स्पष्ट नसतात. आपण काल परवा बघितलं असेल, मराठा आरक्षणावर त्यांनी घेतलेली भूमिका ही भूमिका त्यांची पुन्हा एकदा डळमळीत सिद्ध झालेली आहे. ते असं म्हणतात की जरांगे पाटलांचं जे काही आंदोलन सुरू आहे, मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुटला पाहिजे, परंतु इतरांच्याही प्रश्नांकडे, इतरांच्याही आरक्षणाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. संदिग्ध वाक्य पुन्हा एकदा आलं की खरं तर इतरांच्या आरक्षणाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे किंवा आरक्षणावर आपण बघितलं पाहिजे, तेव्हा ओबीसीचं देखील समर्थन करायचं आणि दुसरीकडे मराठा आरक्षणाला देखील माझा पाठिंबा आहे असं नकळत जाहीर करायचं, दोन्ही समुदायाला पुन्हा संदिग्ध ठेवायचं, ही जी काही भूमिका पवार साहेबांनी घेतलेली आहे हीच भूमिका त्यांना पुरोगामी ते आहेत का हा प्रश्न विचारणारी आहे. पुन्हा आपण बघूयात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या 40-50 वर्षामध्ये पवार साहेब हे राजकारण करत आहेत, परंतु आजही महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांच्या पेक्षा मोठा एखादा नेता, तगडा नेता महाराष्ट्रामध्ये उभा राहिला नाही का राहू दिला नाही हा देखील प्रश्न आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं काही 3-4 नावं जर आपण बघितले त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय पृथ्वीराज चव्हाण असतील, पतंगराव कदम असतील आणि मराठवाड्यामध्ये अशोकराव चव्हाण असतील किंवा इकडे विलासराव देशमुख असतील. ही 3-4 नावं जर सोडले तर महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेबांच्या तोडीस तोड असा एखादा तगडा नेता मराठा समुदायातून निर्माण झाला नाही का होऊ दिला नाही हा देखील प्रश्न या निमित्तानं आपल्याला विचारता येतो. आणि मग हे जे काही पवार साहेबांचं राजकारण आहे ते आपण जेव्हा पुढे घेऊन जाऊ तेव्हा पवार साहेबांच्या मराठा क्रांती मोर्चाच्या भूमिकेवरती मात्र पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभे राहतात. एकीकडे पुरोगामी राजकारण करत असताना महाराष्ट्रामध्ये एकूण 58 मोर्चे निघतात आणि या 58 मोर्चे हे खरं तर मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून मोर्चे निघतात तिकडे संजय राऊतांनी सामना वर्तमानपत्रामधून याच मोर्चांना मुक्का मोर्चा म्हटलं होतं आणि मूक मोर्चाची टिंगलटवाळी केली होती. अशा संजय राऊतांच्या शिवसेनेसोबत शरद पवार साहेबांची युती होते आणि ते सत्तेमध्ये देखील मध्यंतरी आलेले होते. एकूणच काय तर त्या 58 मोर्चाचं महत्त्व किंवा गांभीर्य पवार साहेबांना नव्हतं का, हा देखील प्रश्न लोक त्यांना विचारत आहेत. आणि मग आपण जेव्हा पाहतो की 58 मोर्चे निघाले, कोपर्डी बलात्काराच्या नंतर ॲट्रॉसिटीला विरोध करणारे देखील मोर्चे निघाले. त्या मोर्चाची मागणी, पहिली मागणी आपण जेव्हा पाहतोय आरक्षणाची मागणी होतीच होती, कोपर्डी बलात्कारातील आरोपींना शिक्षा व्हावी ही तर मागणी होतीच, पण त्यात प्रामुख्याने मागणी होती की ॲट्रॉसिटी कायदा हा रद्द झाला पाहिजे. आणि मग ह्या सर्व मागण्या 58 मोर्चा असतील, मराठा आरक्षण असेल, ॲट्रॉसिटी बंद करावी अशी मागणी असेल किंवा कोपर्डी बलात्कारातील त्या आरोपींना शिक्षा व्हावी ही मागणी असेल, म्हणजे या 58 मोर्चांच्या ज्या काही मागण्या होत्या या मागण्यावरती आणि महाराष्ट्रातल्या 58 मोर्चावरती शरद पवार साहेब कधीच बोलले नाही. मग पुरोगामी नेते आपण त्यांना कसं म्हणायचं हा देखील प्रश्न आहे. अजून एक आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेबांचा दबदबा कायम आहे, त्यांचा एक बेस वोटर आहे आणि तरीही पवार साहेब राजकारणामध्ये स्वबळावर सत्ता का घेऊ शकले नाही किंवा स्वबळावर सत्ता का मिळू शकले नाही हे मात्र आपण कमेंटमध्ये नक्की कळवलं पाहिजे. पण या सर्व भूमिका पुढे आपण तपासूयात. या भूमिकेमध्ये काँग्रेसला विरोध करून पुन्हा सत्तेमध्ये येणं आणि पुन्हा काँग्रेससोबत जाणं ही जी काही पवार साहेबांची खेळी आहे ही त्यांच्याच राजकारणाला शोभणारी खेळी आहे. 1978ला आपण पाहतोय की मध्यंतरी महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठे बंड म्हणून एकनाथ शिंदे यांचं बंड आपण गृहीत धरतो आणि समजतो, कारण 50 आमदार बाहेर पाडून पक्ष उभा करून खऱ्या अर्थानं तो पक्षच आपला करणं आणि या पक्षाच्या माध्यमातून आज महाराष्ट्र सत्ता उपभोगणं हे खरं तर एका बंडातून सिद्ध झालेलं आहे, ते म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं बंड. आणि मग हे बंड केल्यानंतर त्यांच्यावरती अनेक आरोप करण्यात आले. खरं तर एकनाथजी शिंदे हे सर्वसामान्य कुटुंबातले एक रिक्षावाली व्यक्ती जेव्हा या राज्याचा मुख्यमंत्री बनते, कुठलीही घराणेशाही त्या व्यक्तीच्या पाठीमागे नव्हती, घरामध्ये कोणी राजकारणामध्ये नव्हतं आणि सर्वसामान्यांचा नेता म्हणून सर्वसामान्य कार्यकर्ता जेव्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती बसतो तेव्हा नक्कीच आज जर बाळासाहेब ठाकरे असते त्यांना देखील आनंद झाला असता, कारण त्यांचं देखील राजकारण आपण जेव्हा पाहतो तेव्हा घराणेशाहीला खरं तर पूरक नाही, तर त्यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य लोकांना आमदार खासदार केलं हे देखील आपल्याला नाकारता येत नाही. आणि मग ज्यांनी हा बंड केला त्यांचं बंड मात्र या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्ते असू द्यात किंवा इकडे काँग्रेसचे कार्यकर्ते असू द्यात किंवा शिवसेने अर्थात उबाठा गटातले कार्यकर्ते असू द्यात, सर्वांनी त्या बंडाला गद्दारी नाव दिलं. आणि मग गद्दारीचं नाव दिल्यानंतर पुन्हा आपण जेव्हा इतिहासामध्ये जातो तेव्हा पवार साहेबांचं एक राजकारण देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. 1978ला 38 आमदार घेऊन पवार साहेब बाहेर पडले आणि काँग्रेसला विरोध केला, म्हणजे 1999ला देखील विरोध करून बाहेर पडले, पुन्हा काँग्रेससोबत त्यांनी युती केली आणि 1978ला ज्या सरकारमध्ये वसंतदादा पाटलांच्या सरकारमध्ये शरद पवार साहेब होते आणि वसंतदादा पाटलाच्या पाठीत खंजर खुपसला असा देखील आरोप पवार साहेबांवरती होतो. आणि 38 आमदार बाहेर घेऊन पडल्यानंतर पवार साहेबांच्या या राजकारणाला महाराष्ट्रातले पुरोगामी नेते, पुरोगामी विचारवंत, पुरोगामी साहित्यिक याला बंडाचं नाव देतात, परंतु तेच मात्र इकडे सर्वसामान्यांचा नेता असलेले एकनाथजी शिंदेंना मात्र आपण कुठेतरी गद्दार घोषित करतो. हे एकनाथजी शिंदे यांच्यावर खऱ्या अर्थानं अन्याय करण्यासारखं आहे. आणि मग 1978चा शरद पवार साहेबांचा बंड असेल, त्यासोबतच 1999चा बंड असेल, वारंवार काँग्रेसमधून बाहेर पडायचं, काँग्रेसमधून बंड करायचा आणि पुन्हा काँग्रेससोबत युती करायची, हे पवार साहेबांच्या पुरोगामी राजकारणाला शोभणारं आहे का, हा प्रश्न मी तुमच्यावर सुपूर्द करतो. आणि मग 1978ला बंड करून त्यांनी ज्या पद्धतीने 38 आमदार बाहेर घेऊन गेले आणि नव्यानं सरकार स्थापन केलं आणि त्या सरकारला नाव दिलं पुरोगामी लोकशाही दल, अर्थात पुलोदचं संघटन. आणि पुलोदचं जे काही राजकारण झालं, जे काही आघाडी झाली आणि पुलोदच्या माध्यमातून शरद पवार साहेबांनी सत्ता आपल्याकडे खेचून घेतली, 38 आमदार फोडले आणि वसंतदादा पाटलाचं राजकारण त्या ठिकाणी कुठेतरी थांबलेलं आपल्याला दिसून येते. आणि मग हे जे काही 78चा बंड असेल, 99ची जे काही खेळी असेल सोनिया गांधींच्या विदेशी मुद्द्याची, आणि पुन्हा विदेशी मुद्दा घेतला आणि महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय शरद पवार साहेबांनी जेव्हा 99ची भूमिका घेतली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभा केला, त्यात PA Sangma असतील किंवा इकडे आपण पाहतोय अनवर असतील, प्रफुल्ल पटेल असतील, अशा मोठ्या नेत्यांना देशातल्या सोबत घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काढला. याच्यामध्ये आपण पाहतोय सोनिया गांधींच्या विदेशी मुद्द्याला विरोध करून त्यांनी हा पक्ष काढला आणि पुन्हा आपण पाहतोय की त्यांचे 58 आमदार पुढच्या निवडणुकीमध्ये आले आणि 75 आमदार हे काँग्रेसचे आले. खरं तर 1999च्या नंतरच महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला घरघर लागायला लागली आणि तिथूनच खऱ्या अर्थानं काँग्रेसचं पानिपत व्हायला लागलं ते महाराष्ट्रामध्ये. आणि मग या सगळ्या भूमिका जेव्हा आपण पाहतो आणि मग आज जेव्हा ते पुरोगामी नेते म्हणून आपण जेव्हा त्यांच्याकडे बघतो तेव्हा आज आपण पाहतोय मराठा धनगर हे समीकरण घेऊन कुठेतरी पवार साहेब पुढे चाललेत का, हा देखील प्रश्न या ठिकाणी आपल्याला उत्पन्न होतो किंवा पडतो. आपण बघा की आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये मराठा वर्सेस ओबीसी आणि धनगर वर्सेस आदिवासी असा जे काही आंदोलनाचा भाग सुरू झालेला आहे. कारण धनगर धनगड या भूमिकेवरती जी काही भूमिका आज आपण पाहतोय, मराठा आणि प्लस धनगर असं समीकरण शरद पवार साहेब जुळवत आहेत का, आणि मग येत्या निवडणुकीमध्ये हे समीकरण यशस्वी होणार आहे का, खरं तर हे पाहण्यासारखं असणार आहे. आज आपण पाहतोय मराठा आरक्षणावरती पवार साहेबांनी आज तागायत ठोस भूमिका घेतलेली नाही, ओबीसीच्या आरक्षणावरही त्यांनी भूमिका घेतलेली नाही, धनगर आरक्षणावरही भूमिका घेतलेली नाही, आदिवासीच्या आरक्षणावरही भूमिका घेतलेली नाही. म्हणजे एकूणच काय तर आपण महाराष्ट्रातले ज्येष्ठ आणि वयोवृद्ध नेते असताना सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपल्याला एका हाती सत्ता न मिळण्याचं कारण काय असेल हे आपण शोधलं पाहिजे.
आणि आपण ह्या सगळ्या भूमिका जेव्हा आपण पाहतोय, त्यांची 78ची भूमिका असेल, 99ची भूमिका असेल आणि वेळोवेळी जातीय समीकरण जुळवण्याची जी काही भूमिका आहे, या भूमिकेमुळे पवार साहेबांच्या पुरोगामित्वावर प्रश्नचिन्ह उभे राहतात, शंका उभी राहते. आणि आज आपण पाहतोय, आज 58 मोर्चाच्या नंतर जरांगे पाटलांच्या माध्यमातून महाराष्ट्र पेटला, त्यांच्या माध्यमातून आंदोलनं पेटली, परंतु तरीही एवढ्या ज्येष्ठ नेत्यांनी, वयोवृद्ध नेत्यांनी अर्थात पवार साहेबांनी मात्र भूमिका घेतलेली नाही. आणि मग याच भूमिकेमुळे ते महाराष्ट्रामध्ये स्वबळावर येत नाहीत का, हा देखील प्रश्न पडतो. एकूणच काय, येत्या निवडणुकीमध्ये खरं तर पाहण्यासारखं असणार आहे की पवार साहेब धनगर प्लस मराठा असं समीकरण जुळवतील का? त्यांच्या एकूणच भूमिका जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये दलित, धनगर आणि मराठा या समीकरणाच्या माध्यमातून आणि मुस्लिम यांच्या माध्यमातून विधानसभेसाठी पुन्हा ते निवडणुकीला पुढे जातील आणि त्यात यश मिळवतील का, हे पाहण्यासारखं असणार आहे. परंतु आज तरी सिद्ध होतंय की पवार साहेबांना स्वबळावर सत्ता महाराष्ट्रामध्ये कधी मिळवता आली नाही आणि कधी मिळवता येईल की नाही हे त्यांच्या एकूणच या पुरोगामित्वावरून, त्यांच्या अस्पष्ट भूमिकेवरून हे दिसून येते. त्यांना येत्या काळामध्ये खरंच स्पष्ट बहुमताने सत्ता मिळवता येईल का नाही हे शंका येते, कारण पवार साहेबांच्या भूमिका ह्या कधीच स्पष्ट नसतात, त्या अस्पष्ट असतात आणि याच भूमिकेमुळे पवार साहेबांवरती वारंवार लोक संशय घेतात आणि या संशयाच्या घेऱ्यामध्ये पवार साहेब कायम असतात. येत्या विधानसभेमध्ये पवार साहेबांच्या राजकारणाचं काय होणार आहे हे खरं तर पाहण्यासारखं असणार आहे, कारण पवार साहेब कधीच कोणाच्या हाती लागत नाहीत आणि कुस्ती कधी हरत नाहीत असं त्यांच्या बाबतीमध्ये म्हटलं जातं. परंतु आता मात्र महाराष्ट्रामध्ये ओबीसी मराठा वाद शिगेला पेटलेला आहे, इकडे धनगर आदिवासी हा देखील वाद आहे आणि अशा वादामध्ये पवार साहेबांचं राजकारण कोणत्या दिशेला जाईल हे येत्या निवडणुकीमध्ये पाहण्यासारखं असणार आहे. धन्यवाद.